5 दशक से जिस निळवंडे डैम का इंतजार था, वो काम भी पूरा हुआ है और मेरा सौभाग्य है कि मुझे अभी वहां जल पूजन का सौभाग्य मिला। सोचिए, ये परियोजना 5 दशक से लटकी हुई थी। मेरे परिवारजनों, किसानों के नाम पर वोट की राजनीति करने वालों ने आपको बूंद बूंद पानी के लिए तरसाया है।
निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून 22 जानेवारी रोजी पाणी सोडण्याचा निर्णय. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या मुहूर्तावर निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. प्रवरा डाव्या कालव्यातून तसेच मुळा उजव्या कालव्यातून सोमवारपासून आवर्तन सोडण्याच्या सूचनाही त्यांनी जलसंपदा विभागाला दिल्या. रविवार दिनांक 14 रोजी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील हे संगमनेरात आले होते. येथील यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनातील प्रांत कार्यालयात जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत त्यांनी बैठक घेतली. नाशिक जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनाली शहाणे, अधीक्षक अभियंता महेंद्र आमले, संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, मुळा लाभक्षेत्र कार्यकारी अभियंता सायली पाटील, प्रवरा लाभक्षेत्राचे स्वप्नील काळे, निळवंडे प्रकल्पाचे अभियंता कैलास ठाकरे, कार्यकारी अभियंता कैलास हपसे आदी बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत मुळा, गोदावरी आणि प्रवरा धरण समूहाच्या आवर्तनाचा आढावा घेण्यात आला. तसेच निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्याबाबत मंत्री विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. सर्व तांत्रिक कामे पूर्ण झाली असल्याचे अभियंत्यांनी सांगितले. लाभ क्षेत्रातील राहुरी तालुक्यातील शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचेल यासाठी 1.5 TMC पाण्याचा वापर करण्यात येईल. प्रवरा धरण समूहातील उपलब्ध पाण्याचा साठा लक्षात घेऊन रब्बी हंगामातील पिकांसाठी सोमवारपासून आवर्तन सोडण्यात येणार आहे. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, संगमनेर, अहमदनगर.